आय टीमध्ये काम करणाऱ्या मूर्खांना मला एक गोष्ट सांगायची आहे की कंपनी आपल्या बापाची नसते. कंपनी हा कंपनीच्या मालकाची असते आणि त्याला प्रॉफिट होण्यासाठी तो कुठल्याही गोष्टी करू शकतो. तुम्हाला पंधरा तास काय, सोळा काय, अख्ख्या चोवीस तास काम करून घेऊ शकतो. मित्रांनो, तुम्हाला हरेस्ट करतात हे लोक, तरी तुम्हाला कळत नाही की आपल्यासोबत काय चाललंय. सोळा तास, सतरा तास काम करतात, अपरात्री रात्री मीटिंग ठेवतात, त्यावेळेस तुम्हाला बोलवलं जातं, तुम्हाला अटेंड करायला लावतात, तरी देखील तुम्हाला कळत नाही, कारण तुम्हाला गाढव काम करायची सवय लागलेली आहे. कुठला म्हातारा येऊन म्हणतो बारा तास कंपल्सरी करा, हे करा, ते करा. काय गरज आहे बारा तासाची? आम्हाला लाईफ नाही आहे का? आमच्या पोरांना लाईफ नाही आहे का? आम्हाला त्यांना वेळ द्यायचा नाही आहे का? एक म्हातारडे येऊन म्हणते शनिवारी पण काम करायला पाहिजे, बारा तास काम करायला पाहिजे. का आमच्या आयुष्यावरती कुत्रं मुतून गेलेलं आहे का की बारा तास आणि पंधरा तास काम करायला पाहिजे? का आम्हाला आयुष्य नाही का? पोरं बाळं नाही आहेत का? बहीण नाही आहे, भाऊ नाही आहे, कोणच नाही? आम्ही फक्त तुमच्याच इथं चिटकून बसायचं, तुमच्या गारी भरायचं, तुमचा पैसा कमवून द्यायचा, एवढ्याच गोष्टी चालू आहेत का आमच्या आयुष्यामध्ये? दहा तास जिथं लिगली काम असतं तेवढं करून आम्ही आहे ना तिथं प्रॉपर सगळ्या गोष्टी तुम्हाला सबमिट करतोय, तरी देखील तुम्ही आमच्याकडनं एक्सपेक्टेशन ठेवता की बारा तास आम्ही काम करायला पाहिजे. तुम्हाला पण लाज वाटली पाहिजे या गोष्टी बोलायला. आमचं हेल्थ काय आहे, आमचं शरीर काय आहे, आमच्या शरीराला साथ देईल काय, या नाही सगळ्या गोष्टी तुम्ही कधीतरी आयडेंटिफाय करणार आहात का नाही रे? हां, बारा ते पंधरा तास जर एखाद्या स्क्रीन समोर मी थांबून काम करतोय तर माझ्या डोळ्याला, माझ्या शरीराला कुठला त्रास नाही होणार? ए सीमध्ये मी एवढा वेळ काम करतोय, मला लाईफ नाही, मला जिंदगी नाही, बाहेर येऊन मी कुठं आहे ना जाऊ शकत नाही. हा, ह्या सगळ्या गोष्टी एवढ्या मूर्खतेने चाललेल्या आहेत आपल्या देशामध्ये, तरी देखील या गोष्टींवरती कोण आवाज उचलत नाही, याची आम्हाला खंत आहे. पोरं पोरांच्या अकाउंटला एक लाख रुपये पडला किंवा पन्नास हजार रुपये पडले, मी आय टीत काम करतो, मी ए सीत काम करतो, दिवसभर मी काम करतो, मला काही फरक पडत नाहीये. पण तुम्हाला हे कळत नाहीये की ज्या वेळेस तुमचे बारा तास होतात, पंधरा तास होतात काम, त्यावेळेस तुमच्या स्वतःच्या आयुष्य हे हिसकावून घेतात हे यमराजासारखं. तुमच्या हेल्थवरती इफेक्ट होतो, तुम्ही व्यसनाच्या आहारी जाता, एवढा टेन्शन, एवढं प्रेशर घेऊन ह्यांच्यामुळं. पण ह्या गोष्टी तुम्हाला ऑब्झर्व वाटत नाहीत, तुम्हाला फक्त ह्याच गोष्टी वाटतात, हे फॅशन आहे, हे ट्रेंड आहे. पण हा ट्रेंड नाही, हे ह्या गोष्टी ज्या आहेत ना त्या आपल्या आयुष्याला मारणाऱ्या आहेत. एखादा पंधरा वी एक पंचवीस तीस चोवीस वर्षाचा पोरगा आहे ना, त्या कंपन्यांमध्ये सिगरेट मारतो, त्याला रात्रभर जागायचं आहे, त्याला आहे ना काम करायचं आहे. एखादा मल मुलगा आहे ना कंपनी सुटल्यावरती दारू प्यायला बसतो, जो पोरगा आयुष्यात कुठल्या गोष्टीला हात लावलेला नसतो, ते आय टीचे बारके बारके पोरं दारू पितायत, सिगरेट ओढतायत, टेन्शन आलेलं आहे, बारा पंधरा तास काम करतायत ते दिवसाला, अक्षरशः स्वतःच्या लाईफला झंड करून ठेवलेलं आहे ह्यांनी.
लिटरली ह्यांचे बॉस यांना घरी गेल्यावरती फोन करतात, सगळ्या गोष्टी ह्यांच्यासोबत होतात, हॅरेसमेंट यांच्यासोबत होते, तरी हे बोलायला तयार नाही आहेत. कारण ह्यांना स्वतःचं करिअर बर्बाद करून घ्यायचं नाही आहे, कारण मला स्वतःचं करिअर बर्बाद करून घ्यायचं नाही. ह्यांना माहिती आहे कंपन्यांकडे ती पॉवर असते, आपल्या ह्यांना काहीतरी रिझ्युमे खराब केला, आपल्या विरोधात काहीतरी बोललं तर आपण कुणाकडे जायचं, माझ्या घरात आहे ना पैसे कसं येणार, यांसारख्या गोष्टी ह्या पोरांना माहिती. आणि ज्याच्याकडं पॉवर आहेत, ज्या सरकारकडं पॉवर आहेत, ज्या लोकांकडं पॉवर आहेत, ते याच बिझनेसमॅन लोकांचे पुतळे बनलेले असतात. मित्रांनो, एक उदाहरण देतो, जे संतोष पटोले वीस वर्ष स्कमलरसाठी काम केलं त्यांनी आणि त्या वीस वर्षामध्ये मित्रांनो त्यांना त्यांची हेल्थ चेकअप जे ॲन्युअल चेकअप असतं त्याच्यामध्ये थायरॉइड कॅन्सर डिटेक्ट झाला आणि कॅन्सर डिटेक्ट झाल्यावरती मित्रांनो दोन महिन्याची लीव त्यांनी घेतली त्या ट्रीटमेंटमध्ये. मित्रांनो, ते लीववरनं परत आल्यावरती त्यांना टर्मिनेट करण्यात आलं, कंपनीतनं काढून टाकण्यात आलं. वीस वर्ष एखाद्या कंपनीसाठी दिलं म्हणल्यावरती अर्धा आयुष्य दिल्यासारखं आहे मित्रांनो. आणि एवढं करून मित्रांनो त्या माणसाला त्यांनी काढून टाकलं. तुम्ही विचार करा, त्यांचे पोरं, त्यांचे बाळ, त्यांचं जे घर असेल ते ई एम आयवरती जर असेल, सगळ्या गोष्टी असतील तर काय होणार मित्रांनो. प्ल त्या माणसाला आजार आहे. या सगळ्या गोष्टी मित्रांनो ऑब्झर्व करण्यासारख्या आहेत. तो माणूस त्या कंपनीच्या बाहेर मंडप टाकून बसलेला आहे, मला न्याय भेटावा म्हणून. त्याच्या मदतीला कुठला राजकीय नेता गेला का? नाही गेला. आपले राजकीय नेत्यांना आयटी पार्क दिसतं, आम्ही बांधून दिलंय, तिथं जावा, मेहनत करा, तेवढं पुरतं तेवढं करा. त्यांच्यापर्यंत पोहोचायची हिंमत कोणाची नाही आहे. त्यांना मदत करणार नाहीत, कारण त्यांचे बॉस हे माफिया आहेत, हे आयटी माफिया आहेत, हे आहे ना जे बसलेले आहेत ना वरचे ते लोक आहेत ह्यांचे बॉस. ह्यांना फंडिंग करतात, इलेक्शनसाठी फंडिंग करतात. त्यामुळं आहे ना ह्यांचं कार्यच होत नाही ना. त्या बॉसेसमुळं ह्यांचं कुठल्या सुईच हल हलत नाही. करोडो रुपये ह्यांना फंड करत असतील ते, निवडणूक आली, कुठल्याही गोष्टी आल्या त्यावेळेस, म्हणूनच आहे ना हे कुठलं ॲक्शन घेत नाहीत त्यांच्यावरती. आता तो सर्वसामान्य तिथं माणूस बसलेला आहे, त्याला नाही भेटत नाही आहे, त्यांनी कुठं जावं, काय करावं, त्याच्या मागण्या आहेत काय असेल त्या पूर्ण करायला कुठला नेता जाऊन बसला नाही. स्क्रीनला दाखवलं, सगळ्या गोष्टी दाखवल्या, परंतु कोण गेलं नाही त्यांना विचारायला. ही आहे रियालिटी मित्रांनो. ज्यावेळेस तुमचा आजार येईल, तुमच्यावरती काहीतरी वाईट वेळ येईल, तर पहिलं तुम्हाला एलिमिनेट केलं जाईल, तुम्हाला टार्गेट केलं जाईल. जर तुम्ही कडक शिस्तीनं कंपनीत वागत असाल तर तुमच्यावरती कारवाई होईल, तुम्हाला काढून टाकण्याचा प्रयत्न कराल, तुमच्यासोबत ऑफिस पॉलिटिक्स होईल, सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत होतात मित्रांनो. या गोष्टींना तुम्ही सामोरे जाता, तुम्ही मनात त्रास करून घेता, व्यसनाच्या आहारी होता. लोकं म्हणतात आय टीतले पोरं दारू पितात, लोकं म्हणतात आय टीतले पोरं व्यसनं करतात, परंतु अरे त्यांच्याकडं बघा, त्यांची अवस्था काय आहे. सोळा तास ते काम करताय, ते पंधरा तास ते कामं करतात, ते कुणाला घेणं देणं नाही आहे. त्यांचं वर्क लाईफ बॅलन्स काय आहे हे काहीच त्यांना माहिती नाही आहे. ल सगळ्यांना फक्त पगार दिसतो, आकडा दिसतो, पण त्या पोरांचं गोष्ट काय आहे कोण जाणून घ्यायला तयार नाही आहे. लिटरली ते तोंडात उशी कोंबून झोपतात रात्रीचं, रडतात अक्षरशः, कोणच त्यांच्या मदतीला धावून येत नाही आहे. अक्षरशः अशा अवस्था झालेल्या आहेत ह्या आय टीमधल्या.
पण काय करणार, लोकांना पॅकेज दिसतात, लोक पोरगं लय भारी कंपनीत काम करतं, काचेच्या बिल्डिंगमध्ये काम करतं, त्या काचेच्या बिल्डिंगच्या आतमधली रिॲलिटी कोणाला माहिती नाही आहे. एक ई एम आयवरती फ्लॅट घेतलेला असतो करोडो रुपयांचा, एक गाडी घेतलेली असती ई एम आयवरती, आणि त्या गाड्यांचे हप्ते, त्या घराचे हप्ते, बायकोचं दवाखाना, आईवडिलांचा दवाखाना, पोरांचं शिक्षण, या सगळ्या गोष्टी त्या आय टीतल्या पोराला बघावं लागतात. आणि त्या गोष्टी बघण्यासाठी तो तोंडात उशी कोंबून रात्रंदिवस काम करतो. पंधरा तास काम करतो, सोळा तास काम करतो. मला जिथं टाकला तिथं मी काम करतो. सपोर्टमध्ये टाका, सिस्टममध्ये टाका, कुठं टाकायचं टाका, पण मला कंपनीत ठेवा, असं ही आय टीतली पोरं म्हणतात. पण लोकांना फक्त एवढंच पॅकेज दिसतं या पोरांचं, ह्यांची तळमळ कुणाला दिसत नाही, ह्यांना होणारा त्रास कुणाला दिसत नाही. ज्यावेळेस एखादा पोरगा मोठ्या कंपनीच्या बाहेर सिगरेट मारताना बघसाल ना, त्यावेळेस हे जज करू नका की काय शॉक आहेत त्या माणसाचे. हे जज करा की त्याच्या मागं किती साडेसाती आहे, त्याच्या मागं किती टेन्शन आहे, किती प्रेशर त्याच्या डोक्यावरती आहे. ह्या गोष्टी बघा जरा. लोकांना बोलण्याआधी काहीच माहिती नाही आहे, फक्त एवढंच माहिती आहे की पगार मोठा आहे, आयुष्य आराम, धिंगाणा. नाही रे, वाट लागली पोरांच्या आयुष्यात. कुठंतरी वर्क लाईफ बॅलन्सवरती प्रश्न झाले पाहिजेत, बोललं पाहिजे कोणतरी येऊन आमच्यासाठी, आमच्यासारख्या पोरांसाठी. कोण नाही बोलणार, कारण सगळे मोठमोठ्या बिझनेसमॅनचे बिझनेसेस आहेत. जर आम्ही सोळा तास काम केलं नाही तर त्यांना प्रॉफिट होणार नाही. आणि त्यात आमचे म्हातारे आजकालचे बारा तास काम करा, शनिवारी पण काम करा, हे थेरडच सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी वर्षाचं व्हायला लागलं आहे आणि हे आमच्याकडनं एक्सपेक्टेशन करत आहे बारा तास काम करायचं, शनिवारी काम करायचं. याला मूळव्याध झाला असेल आता, पडत पण नसेल अक्षरशः याला. काय बोला याला, शनिवारी काम कर, बारा तास काम कर म्हणे. एवढं असं हलतं ना यांना ऐकल्यावरती. पण जाऊन दे, हे नेतृत्व नाही आहे, हे खोट आहे. काय स्वतःच्या गारी भरण्यासाठी एक्सपेक्टेशन ठेवतात सर्वसामान्य लहान पोरांकडनं. घाणेरडापणा आहे रे आपल्या भारतामध्ये काम करणं. बाहेरच्या देशामध्ये वर्क लाईफ बॅलन्स, क्वालिटी, लोक तिथनं व्हिडिओ टाकतात ना, आमची गांड जाळतात काय तुम्हाला वाटतं काय? कसले व्हिडिओ? पाचला लॉग आउट, घरी जाऊन आराम केलाय, चिल केलाय, एकदम शांतीत बसलेले आहेत. तिथले लोकांमध्ये शिस्त आहे, त्यांचे लॉज स्ट्रॉंग आहेत, ह्युमन राईट्स आहेत तिथं, सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे आहे ना एक भारी वाटतं ते वातावरण, मस्त वाटतं. पण आपल्या इथं नोकरी नोकरी नाही आहे, हमाली आहे आपल्या इकडं, सोळा तासाची हमाली. काय बोलतोय, बोलून जाईल, एवढं सगळ्या गोष्टी बोललो, पण काय फरक पडणार आहे मला तर नाही वाटणार. भेटूया जर तुम्हाला, बघा सोडा.